आदिवासी तरुण योहान गावित यांचा राष्ट्रपतींच्या हस्ते प्रजासत्ताक दिनी सन्मान. पारंपरिक शेतीला आधुनिक मत्स्य पालनाची जोड देत नंदुरबारच्या तरुणाने गाठले नवे शिखर. पहा ही बातमी. नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यातील भवरे गावातील आदिवासी तरुण योहान गावित यांनी पारंपरिक शेतीला आधुनिकतेची जोड देत पिंजऱ्यातील मत्स्यपालन व्यवसायातून अभूतपूर्व यश मिळवले आहे. त्यांच्या कर्तृत्वाची दखल घेत भारताच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते 26 जानेवारी रोजी प्रजासत्ताक दिनी दिल्लीमध्ये त्यांचा सन्मान होणार आहे.
नाव योहान अरविंद गावित, नवापूर तालुका हे माझं गाव आहे. भवरे गाव म्हणून आहे, या गावात मी राहतो. 26 जानेवारीला राष्ट्रपती महोदयाकडून मला आमंत्रित पत्रिका भेटलेली आहे 26 जानेवारीसाठी. मला ते बोलवलं आहे राष्ट्रपती महोदयाकडून सत्कारासाठी, म्हणून महोदयाचे मी पुष्कळ आभार मानतो.
शासनाच्या 60% अनुदानाचे 32.40 लाख रुपयांची आर्थिक मदत मिळवून योहान गावित यांनी अत्याधुनिक पद्धतीने मत्स्यपालनाचा व्यवसाय उभारला. त्यांच्या या यशामुळे भवरे गावातील शेतकऱ्यांना प्रेरणा मिळाली आहे. योहान गावित यांनी केवळ स्वतःचा व्यवसाय उभारला नाही, तर भवरे व आसपासच्या शेतकऱ्यांना सक्षम बनवले आहे. त्यांच्या या कार्यामुळे अनेक शेतकऱ्यांनी मत्स्यपालन व्यवसाय स्वीकारला आहे.
मी आधीपासून पारंपरिक शेती करत होतो आणि त्याच्यानंतर माझ्या गावात मला तलाव दिसला आणि त्या तलावामध्ये मत्स्य शेती करायचं मला सुचलं आणि त्यानुसार शासनाने मला अनुदान दिलं आणि ते अनुदान घेऊन मी इकडे मत्स्य शेती ही सुरू केली आणि मत्स्य शेतीतून मला बराच प्रॉफिट आला आणि त्याच्यानुसार मी इकडे आपले शेतकरी बांधव आहे त्यांना खाद्य, मच्छी बीज हे सगळा पुरवठा करतो आणि त्याच्यातून मला बरंच काही नफा भेटतो आहे. त्याच्यानुसार माझी मच्छी शेती हे डेव्हलप होऊन राहिली. त्याच्यानुसार मुंबईकडून फिशरी डिपार्टमेंटचे लोक आले, त्यांनी पाहणी केली आणि त्यांनी पाहणी केली न राष्ट्रीय महोदय राष्ट्रपती मॅडमांना आमंत्रितसाठी त्यांनी प्रस्ताव दिला आणि त्याच्यानुसार राष्ट्रपती महोदयांनी मला आमंत्रण पाठवलं आणि त्याच्यानुसार आज तिथे माझी निवड झाली आणि मला आमंत्रित केलं.
भवरे गावातील या तरुणाच्या प्रेरणादायी प्रवासाने महाराष्ट्रातीलच नव्हे तर देशभरातील तरुणांना शेतीसोबत जोड व्यवसायाची संधी ओळखायला शिकवले आहे. प्रजासत्ताक दिनी दिल्लीमध्ये होणारा सन्मान, आधुनिक शेतीचा आदर्श नमुना योहान गावित यांची मत्स्यपालनाची ही कथा.